नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. शेतजमिनीची मोजणी केलेली शीट शेतकऱ्यास देण्याच्या बदल्यात 5000 रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या शहादा भूमी अभिलेख कार्यालयातील भूकर माफक अभिजित वळवी यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. याबाबत शहादा पोलीस ठाण्यात लाचखोर अधिकाऱ्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार शेतकरी यांच्या मालकीची शहादा तालुक्यातील हिंगणी शिवारात गट नंबर 17 या क्षेत्रात शेतजमीन आहे. या शेतजमिनीची शहादा येथील उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात मोजणी करण्यासाठी अर्ज दिला होता. त्या अर्जानुसार भूमी अभिलेख कार्यालयातील भूकर माफक अभिजित अर्जुन वळवी शेतजमिनीची मोजणी केली. मोजणी केलेल्या शेतजमिनीची शीट मागण्यासाठी संबंधित शेतकऱ्याने वळवी यांच्याकडे वारंवार मागणी केली असता शीट देण्याच्या बदल्यात वळवी यांनी संबंधित शेतकऱ्याकडे 10,000 रुपयांची मागणी केली. तडजोडी अंती 5,000 रुपये देण्याचे ठरल्यानंतर संबंधित शेतकऱ्याने लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालय नंदुरबार येथे तक्रार दाखल केली. शेतकऱ्यांच्या तक्रारीनुसार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने आज दिनांक 6 रोजी शहादा येथील भूमी अभिलेख कार्यालयात सापळा लावला असता भूकर माफक अभिजित वळवी संबंधित शेतकऱ्याकडून 5,000 रुपये लाच घेताना रंगेहात मिळाला. या घटनेमुळे भूमी अभिलेख कार्यालयात एकच धावपळ उडाली. आरोपी वळवी यास ताब्यात घेऊन लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने शहादा पोलीस ठाण्यात आणून उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली होती. ही कारवाई नंदुरबार येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक राकेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नरेंद्र खैरनार, सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पाटील, पोलीस हवालदार हेमंत महाले, संदीप खंडारे, देवराम गावित, विजय ठाकरे, जितेंद्र महाले, नरेंद्र पाटील, सुभाष पावरा यांच्या पथकाने केली. आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.